मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. आज आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आठवडा या बाजारामध्ये. मित्रांनो, या छोट्या छोट्या गरीब व्यापाऱ्यांची अवस्था, कृषी उत्पन्न बाजार समितीमधील दयनीय अवस्था आज आपण पाहणार आहोत. अक्षरशः या ठिकाणी मुतारी आहे. मुतारीच्या ठिकाणी हे छोटे छोटे व्यापारी बसलेले आहेत. या ठिकाणी तिकडं पूर्ण उकंडा आहे, आपण पाहू शकता. या उकंड्याच्या ठिकाणी पूर्ण लघवी करतात, वेगवेगळी घाण आहे. याच घाणीच्या याच्यामध्ये असे गरीब छोटे मोठे व्यापारी आपले आपला उदरनिर्वाह करतात. या ठिकाणी आपले चाचा आहेत, या चाचाकडून सुद्धा आपण जाणून घेऊयात. चाचा, आप कितने साल से इधर आते हैं बाजार में?
बाजार में कम से कम चालीस साल.
चालीस साल से. ये कम से कम चालीस साल से आते हैं.
हो.
तो कितना भाड़ा देते आप?
भाड़ा नहीं देते कुछ.
कुछ भी नहीं?
नहीं.
फ्री में?
फ्री में.
फिर भी आपने कुछ व्यवस्था है क्या यहाँ?
हाँ.
पानी की?
हाँ, पानी भी है.
कहाँ पे है पानी?
यहाँ पे.
तो ये गंदगी की तकलीफ होती क्या?
यहाँ पे मिलता है, यहाँ पे मिलता है.
गंदगी की?
हाँ, होती थोड़ी.
थोड़ी फार होती.
हाँ.
फिर इसके लिए कुछ पूछते नहीं आप इसको?
पूछते ना.
हाँ.
पूछते अपन, वो करते, कभी लेके जाते, कभी नहीं लेके जाते.
अच्छा अच्छा. फिर ये गंदगी में आपको तकलीफ नहीं होती?
अब होती तो क्या करते फिर सब होती.
या ठिकाणी आपण पाहतो की अक्षरशः एवढ्या घाणीमध्ये हे आपले गरिबी व्यापारी आहेत. काका, तुम्ही कोणत्या गावचे? बरोबर. किती वर्षापासून करता?
पंधरा वर्ष झाले.
बरं. आता हे जे तुम्हाला व्यवस्था दिसते याच्याबद्दल काय काय वाटते तुम्हाला?
काय इकडचे होटलावाले वगैरे टाकते, बाजारवाले साफसफाई करते, तरी लोक नाही का बाहेरचे लोक टाकते.
बरं. अच्छा, या घाणीचा त्रास होते तुम्हाला?
भाजी मार्केट त्रास म्हणजे आता गटर असलं तर त्रास तर होणार.
बरं. या ठिकाणी आपण पाहू शकता छोटे मोठे व्यापारी आहेत, शेतकरी आहेत, यांची अक्षरशः या बाजार समितीच्या आवारामध्ये दयनीय अवस्था आहे. आणि यानंतर आपण पाहणार आहोत पलीकडल्या साईडला जे वेगवेगळे गोडाऊन आहेत, व्यापाऱ्याचे आलिशान गोडाऊन आहेत, त्या ठिकाणी आपण जाऊया आणि त्या ठिकाणची अवस्था पाहूया. नव्यानेच आता भाजी मार्केट या ठिकाणी छोटे मोठे व्यापारी यांच्याकडून आपण जाणून घेतलं की त्यांची जी अवस्था आहे त्या ठिकाणी अक्षरशः दुर्गंधी आहे, घाण आहे आणि पिण्याची पाण्याची व्यवस्था आहे असे त्या बिचाऱ्या व्यापाऱ्यांनी सांगितलं. मागच्याच वेळेस आपण ज्यावेळेस त्यांना विचारलं की त्यांनी सांगितलं होतं वीस रुपये आपण भाडं देतो, पण यावेळेस बहुतेक त्यांच्यावर दबाव आला असावा म्हणून त्यांनी सांगितलं की आम्ही भाडं देत नाही, असो काही हरकत नाही. आणि त्यांनी सांगितलं की बा पिण्याची पाण्याची व्यवस्था आहे. या ठिकाणी आपण पाहू आपण पाहू शकता पिण्याची पाण्याची व्यवस्था आहे का? पूर्णतः बंद आहे, नळ पूर्ण सडलेला आहे. म्हणजे फक्त कोणती बी योजना आणायची, बिलं काढायचे, त्याचं मेंटेनन्स करायची नाही आणि शेतकऱ्यांची जी दयनीय अवस्था आहे ती जशाला तशी राहणार आहे. या ठिकाणी आपण गोडाऊन मधली अवस्था पाहूया.
दर्शकांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणजे शेतकऱ्यांसाठी, परंतु आता हे म्हणजे कल्पना आहे ती बदलली, कारण कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणजे धनदांडग्या व्यापाऱ्यांसाठी. कारण हे जे शेड आहे या शेडमध्ये आपण उभा आहोत या ठिकाणी शेतकऱ्यांचा माल ठेवला जातो आणि त्यांना पाहिजे तो मोबदला, त्यांचे भाव, या ठिकाणी त्यांच्या मालाची काळजी, अशा विविध प्रकारे ह्या शेडचा वापर केला जातो. परंतु सध्या या ठिकाणी वेगवेगळ्या व्यापाऱ्यांनी आपले आपले गोडाऊन या ठिकाणी थाटले आहेत, आडती थाटले आहेत. नेमकं याचं कारण काय, यांना परवानगी दिली कुणी, कशासाठी दिली, भाडं किती असेल आणि भाडं घेतल्यानंतर मग शेतकऱ्यांची या ठिकाणी कशी काळजी घेतल्या जाते हे सुद्धा या ठिकाणी विशेष पाहायला मिळतो. तर या ठिकाणी पाहू शकता आपण वेगवेगळ्या आडती ज्या या ठिकाणी सजल्या आहेत. मात्र शेतकऱ्यांचा माल अक्षरशः उघड्यावर असतो. तिन्ही ऋतूमध्ये शेतकऱ्यांना सामना करावा लागतो, परंतु व्यापाऱ्यांचा माल मात्र अगदी सुरक्षित आहे. या ठिकाणी कुणीही या आणि गोडाऊन आपल्या पैशानं बांधून घ्या असाच हा नियम आहे की काय, असं या ठिकाणी आपल्याला निदर्शनास येऊ शकते. या ठिकाणी सोयाबीन बहुतेक मार्केटमध्ये आलेला आहे. पूर्ण ढिगारेच्या ढिगारे सोयाबीनचे आहेत. काका, हे कुणाचा ढिगा आहे? हे ढीग कुणाचा आहे?
हाँ जी, ये ढेर ढेर किन का छियै?
ये किसका है?
ओम से ओम से।
ओम सेठ
ओम सेठ का ये माल है शायद. आप कहाँ से हो?
बिहार से।
बिहार से.
जी जी, बिहार से काम के लिए आए।
बिहार से इधर काम के लिए आए हो? अच्छा, क्या रोज मिलता है आपको?
रोज हम लोग ठेके पे काम करते हैं।
अच्छा, कितना ठेका करोगे?
जे ठेका केना छै ठेका सर? नौ सौ आठ सौ हजार हो जाता है।
ठीक आहे. या ठिकाणी आश्चर्याची बाब म्हणजे तालुक्यात मजूर मिळतात का नाही मिळतात किंवा तालुक्यातले मजूर काम करतात का नाही करतात हा सुद्धा या ठिकाणी विषय आहे. कारण इतर राज्यातून या ठिकाणी आपले मजूर या ठिकाणी आपलं उदरनिर्वाह करण्यासाठी आलेले आहेत. यानंतर आपण पाहू या परिसरामधील आलिशान गोडाऊन. दर्शकांनो, आपण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रत्येक भागाची पाहणी करत आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकतो वेगवेगळे कृषी उत्पन्न बाजार समितीचे गोडाऊन आहेत, गाले आहेत. या ठिकाणी त्यांची जी स्वतःच्या मालकीचे सभागृह टाईप, हॉल टाईप किंवा जे गोडाऊन आहेत ते अक्षरशः जीर्ण झालेले आहेत. त्यांची अवस्था अतिशय दयनीय आहे. त्यांची देखभाल दुरुस्ती नाही. अनेक ठिकाणी गोडाऊन पडलेले आहेत, सडलेले आहेत. त्या ठिकाणी वेगवेगळे अवैध व्यवसाय सुद्धा रात्री चालत असावे असा सुद्धा संशय या ठिकाणी करता येऊ शकतो. आपण पाहू शकता या ठिकाणी वेगवेगळे गाले आहेत, मात्र या ठिकाणी एक आपला आलिशान असं गोडाऊन पाहायला मिळत आहे. नेमका हा गोडाऊन कुणाचा आहे, कशासाठी आहे, एवढ्या मध्यभागी गोडाऊन बांधला कुणी आणि परवानगी दिली कुणी, याला नेमकं भाडं किंवा काय नियमावली आहे हे पुढच्या सत्रात पाहू.
परंतु एवढी मोठी जागा असताना शेतकऱ्यांसाठी कुठलीही व्यवस्था नाही, कुठलेही गाले नाही, त्यांना व्यवस्थित शेड नाही, त्यांच्या मालाची काळजी घेतल्या जात नाही. परंतु या ठिकाणी व्यापाऱ्यांना मात्र आपापल्या पद्धतीने आलिशान गोडाऊन बांधून अ, दिल्या जाते किंवा घेतले जाते. याचा आपण शोध घेऊ आणि पुढच्या बातमीपत्रात सादर करू. अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak news channel. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.